चालू.
सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालते, साडेपाच सहा वाजेपर्यंत चालू राहते.
अच्छा, आणि समजा आता तुम्ही हे दोन वर्षापासून वापरत आहे तर तुम्हाला मोट लाईनच्या पंपापेक्षा हा चांगला वाटते का?
लाईनच्या पंपापेक्षा केव्हाही चांगला आहे. अं, त्याला काही प्रॉब्लेमच नाही येत.
अच्छा,
लाईन जायचं काम नाही, फ्यूज उडायचं काम नाही. जेव्हा चालू करायचं तेव्हा चालू करता येते, दिवसभरही चालू राहते.
आता हे तुम्ही पाहू शकता की आपल्याला हे चालू करून दाखवत आहे मोटर.
चालू झाला.
चालू झाला आहे आणि हे दोन सेकंदात चालू होते आणि पाणी पण येऊन जाते. ते तुम्ही ऐकू शकता, हे पाण्याचा आवाज येत आहे इथून पाईप आहे. नमस्कार मित्रांनो, मी Practical Farmer. आज आपण आलोय प्रदीप लोखंडे यांच्या शेतावर. आज आपण अ, इथे पाहणार आहे यांनी जे दोन वर्ष आधी सोलर लावलाय त्याचं कसं काय त्यांनी लावलं, कोणत्या योजनेतून फॉर्म भरला, त्यांना खर्च किती आला, काय आला, ते यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
नमस्कार मंडळी, माझं नाव प्रदीप मच्छिंद्र लोखंडे. माझ्याकडे दोन वर्षाच्या आधी सोलर पंप बसवलेला आहे. बोरवर सोलर पंप बसवलेला आहे. तो पी एम कुसुम योजनेतून मिळालेला आहे.
तुम्ही जो हा सोलर पंप बसवलाय हा समजा कुठून कसं काय केलं आणि फॉर्म वगैरे कुठून भरला होता?
हा ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे आणि पी एम कुसुम योजनेतून ऑनलाईन फॉर्म भरून हा मिळालेला आहे.
अच्छा, याला फॉर्म भरायसाठी वगैरे किती खर्च आला होता रजिस्ट्रेशनचा?
फॉर्म फॉर्म भरायसाठी फक्त शंभर रुपये खर्च आला होता.
अच्छा, आणि याचे जे हे असते आपलं शेतकऱ्या काही टक्के सबसिडी आणि काही गव्हर्नमेंट देते, त्याच्यामध्ये शेतकऱ्याला समजा किती पडलं तुम्हाला पाच एच पीचा?
सुरुवातीला पाच एच पीच्या पंपासाठी फक्त सोळा हजार रुपये भरावे लागले होते.
अच्छा, आणि
त्यानंतर बजाज फाउंडेशननी सात हजार रुपये परत सबसिडी दिली.
अच्छा, आणि याचा ह्या तुम्हाला समजा ते आठ नऊ हजारामध्येच पडून गेला.
आणि त्यांनी जे समजा हे लावून दिलं त्याच्यात आपल्याला काय करून द्यावं लागलं त्यांना, गड्डे वगैरे की त्यांनी सगळं पूर्ण त्यांनीच करून दिलं?
नाही, आपल्याला फक्त दोन गड्डे करून द्यावं लागले, बाकी सगळं त्यांनीच करून दिलं.
अच्छा, आणि हे जे समजा तुम्ही फॉर्म भरला त्याच्यापासून किती दिवसाच्या नंतर ते लागलं तुमच्या शेतावर?
फॉर्म भरल्यानंतर तीन चार महिन्यानंतर हे सोलर पंप फिट झालेला आहे.
अच्छा, आणि हे कंपनी कोणती सिलेक्ट केली तुम्ही मग याच्यासाठी?
कंपनी शक्ती कंपनी म्हणतात याला, शक्ती कंपनीचा सोलर पंप आहे.
अच्छा, आणि याचा जो प्रतिसाद आहे तो कसा आहे कंपनीचा फीडबॅक वगैरे? म्हणजे कंपनी काही अं, समजा हे आलं, चुकी आली, त्रुटी आली याच्यामध्ये, तर कंपनी मदत करत आहे का?
कंपनी तुरंत मदत करते. दोन ते तीन दिवसात कंप्लीट केल्यानंतर सर्व्हिस देऊन दुरुस्त करून देतात.
अच्छा, तो म्हणजे याच्यामध्ये तुमचा काही बिघाड वगैरे आला होता का? म्हणजे कंपनी आली तुमच्याकडे?
हा, दोनदा बिघाड आला होता.
अच्छा.
एकदा कंट्रोलरचा वायर जळला होता, एकदा मोटरचे वायर तुटले होते त्याला दोर न बांधल्यामुळं.
अच्छा,
तर दोन्हीदा त्यांनी दोन दिवसातच कंप्लीट करून दिलं, दुरुस्त करून.
आणि बाकी पाणी वगैरे आणि जे याचा हे आहे अं, काय म्हणते, पाणीचा प्रेशर वगैरे आपल्या लाईनच्या मोटर सारखंच आहे की कमी आहे?
नाही, लाईनच्या मोटरसारखंच पाण्याचं प्रेशर आहे आणि पाणी चांगलं दिवसभर चालू राहतो. याला काही जळ मोटर जळण्याचा काही प्रॉब्लेम राहत नाही.
अच्छा, आणि असा हा म्हणजे थोडा सावली वगैरे आली तर याचं चालते नाही चालत की ऊनच पाहिजे पूर्ण प्रकारे?
हां, नाही, सावली आली तर कमी होते प्रेशर.
अच्छा,
ऊन तापली तर प्रेशर वाढते, पण त्याला चालू बंद करायचं काही काम नाही, चालूच राहतं दिवसभर.
ते ऑटोमॅटिक हे होत राहत आहे.
ऑटोमॅटिक चालू राहतं.
अच्छा, आणि समजा आता तुम्ही हे दोन वर्षापासून वापरत आहे तर तुम्हाला मोट लाईनच्या पंपापेक्षा हा चांगला वाटते का?
लाईनच्या पंपापेक्षा केव्हाही चांगला आहे.
अच्छा, म्हणजे हे रोज आलं की जेव्हा वाटलं तेव्हा आपण चालू केलं.
त्याला काही प्रॉब्लेमच नाही येत. लाईन जायचं काम नाही, फ्यूज उडायचं काम नाही. जेव्हा चालू करायचं तेव्हा चालू करता येते, दिवसभरही चालू राहते.
आता हे तुम्ही पाहू शकता की आपल्याला हे चालू करून दाखवत आहे मोटर.
चालू झाला.
चालू झाला आहे. आता जास्त वेळ नाही घेत, काही नाही घेत, दोन सेकंदात चालू होते आणि पाणी पण येऊन जाते. ते तुम्ही ऐकू शकता, हे पाण्याचा आवाज येत आहे. इथून पाईप आहे.
पाणी उडन त्याच्यावर आता आता पाणी उडन वरतं गेलं.
होय. पटकनच पाणी येऊन जाते आणि चांगलं लाईन पेक्षा पण चांगलं पॉवरफुल आहे. तर तुम्ही जे हे लावलं आहे त्याची माहिती वगैरे तुम्हाला कुठून भेटली होती?
त्याची सर्व माहिती समर्थ ऑनलाईन मधून माहिती मिळते आहे.
अच्छा, आणि ते तुम्हाला समजा अं, नेहमी सांगत राहते का नवीन नवीन योजना?
हा, नवीन नवीन योजनेची माहिती सांगत राहतात ते. नवीन नवीन योजना आल्या की आम्ही त्याच्यावर हे करून फॉर्म भरून ऑनलाईन योजना घेत राहतो.
अच्छा, आणि जे हे तुम्ही लावलंय आता आपल्या लाईनच्या मोटरपेक्षा तुम्ही याच्यामध्ये खुश आहात का? म्हणजे तुम्हाला काय म्हणू वाटते की लाईन आणि याच्यात जर कम्पेअर करतो म्हटलं तर हे किती चांगलं आहे?
हा, लाई लाईनच्या मोटरपेक्षा केव्हाही चांगला आहे. कारण लाईनचं कसं, लाईन जात राहते, कधी संध्याकाळी जाते, कधी लोड शेडिंग राहते, पण याचं लाईन जायचं कामच नाही राहत.
कंटिन्यू चालते हा पंप.
सकाळी ऊन आली की चालू.
सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालते, साडेपाच सहा वाजेपर्यंत.
तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीपूरक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद.